नमस्कार मित्रांनो, I am KD. आणि आज आपला दुसरा दिवस चालू झालेला आहे. बघूयात आपला दुसऱ्या दिवशीचा पण प्रवास कसा होतोय. सर्वे तर गेलेले आहेत, आता फायनली झालेले आहे सर्व निघून. गटरू साईराम साईराम. तर बघूयात आपण मयूर पालखीचा दिवस आहे आपला टॉप टॉप. तर चला बघू आपण पण निघू. सर्व निघाले, बॅग वगैरे टाकत आहेत पोरं. तर भेटू आपण नेक्स्ट प्रवासामध्ये. तसंच चालू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू. चला
चला.
जय. चला फायनल. साईराम साईराम सेवेकरी. बघू आता आपला दुसऱ्या दिवशीचा प्रवास तर चालू झालेलाच आहे. साईबाबांच्या आशीर्वादाने आपल्याला दुसरा दिवस भेटलेला आहे. बघूयात आपण कसं होते आपल्या दुसऱ्या दिवसाची वारी. ओम साईराम कंटिन्यू राहू. चला आता पालखी कल्पना आहे फक्त ओम साईराम. तर चला भेटू आपण पुढे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. मान्या चला बाबा. साईराम साईराम साईराम.
ओम साईराम. बाबूला काहीतरी
बालगुडे शुभम बालगुडे साईराम. लावतो पालखीला खांदा. आणि आपले भाऊ कल्पेश दादा साईराम.
साईराम साईराम साईराम.
सलाम सला साईराम. सकाळ.
आज गरज आहे तुमची, आमच्या मोबाईलला चार्जिंग नाही, थोडी गरज तुमची आहे.
नक्कीच नक्कीच. चला
थोडा साथ तुमचा, थोडा साथ आमचा, बाकी हात सगळ्या वरचा साईबाबांचा.
नक्कीच. बघू आपला प्रवास कसा होतोय. ईशान वगैरे सर्व निघालेत. चला भेटू आपण, बघू पुढे. चला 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 आता आता आपल्याला कंटिन्यू राहायचं आहे ब्लॉगमध्ये. तर बघत राहू आपला दुसरा दिवस पण कसं जातोय ते. पालखीचा दिवस आहे आपला, दिवसभर पूर्ण पालखी आहे. त्याच्यावर सर्व पुढे जायला लागेल, नुसती पळापळ चालूच असेल. बघू आता कसा होता आपला प्रवास, तुम्ही पण कंटिन्यू राहा.
देशात पालखी निघाले.
चला जोरशात आहे. संकेत दुदम यांचा पण पहिला वर्ष आहे.
जोर एकदम आहे. संकेत दुधम आमच्या
मजबूत माणूस असा पालखीसाठी आणलेला आम्ही मुंबईवरून,
फक्त पालखी आहे.
फक्त पालखीसाठी. चला साईराम साईराम, कंटिन्यू राहा.
घाणेकर काय
साईराम साईराम. ओम फक्त ओम साईराम.
साईराम.
फक्त ओम साईराम. नाथ फक्त ओम साईरामचा शून्यातून वरती आलो.
बस बस बस. शून्यातून मीच करू चालू चालू.
साईराम साईराम.
ओम साईराम.
फक्त ओम साईराम.
मी निघालो, तुम्ही टाका माझ्या साईला भेटाया.
तुम्ही टाका साईला भेटाया, तुम्ही टाका
गाणे अवघा आनंदी आनंद, ओम साईराम संगे
सारे भजनी दंग.
धाडलं बोलावलं जणू साईनं, ये म्हणाल तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला.
त्याने आज्ञा मला, मी निघालो, तुम्ही येता का?
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
तुम्ही
दादांशी शांती परवायाचा मान, पालखी घेऊन येताना
पांडा निघाला, आला रे आला रे आला, ओम साईराम.
अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे आला रे आला, ओम साईराम पालखीवाला.
बाबू साईराम, चलते रहो, बढ़ते रहो.
साईराम. तो बाबा का नाम लेते रहो.
बाबा का नाम. साईराम साईराम. बघूला आपला प्रवास चालूच आहे अजून, अजून खूप काही बाकी आहे. आता आपल्याला सकाळच्या चहा नाश्त्याचा स्पॉट भेटेल पुढे, तोपर्यंत बघू आपण काय काय होतंय ते. चला साईराम.
ओम साईराम. चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला.
पायी शिर्डीला निघाला, अरे चल
चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला.
साईबाबांच्या
ओम साईराम वाला निघाला, साईबाबांच्या भेटीला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला. साईबाबांच्या भेटीला न पालखी घेऊन खांद्याला.
पालखी घेऊन खांद्याला, अरे चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला.
चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला. चल पायी शिर्डीला, ओम साईराम वाला निघाला.
साई जय साई जय साई ओम साई.
मस्त पिकअप आहे. 6:45 पर्यंत पालखी आपली पाईपलाईनची इथं पाहिजे.
फायनली आपल्यासोबत रथ पण आला, आपण पोहोचलो. आपला अनिकेत पण भाव, अनिकेत साईराम साईराम. आपले दादरवाले पण आहेत, दादरवाले. चला बघूया आपला प्रवास कसा होतो. विनू आपल्या सोबत आहे. विनूनी पण पालखी घेऊन मोकळा झाला. विनू, काय वाटतंय पालखी घेऊन आज?
हाय भावा, पहिलंच वर्ष आहे पण
स्वर्गाचा प्रवास कसा वाटतोय?
मस्त, एकदम छान भावा.
असंच आपण प्रवासाची मजा घेत राहू. तुम्ही पण Vlog बघत राहा. चला आपण कंटिन्यू राहू. पुढे भेटू नाश्त्याच्या हॉटेलला. आता डायरेक्ट जरा चालायचं आहे, दुसरा दिवस आहे, थोडं तर त्रास होतोय पण बघू आपण पुढं. बाबा आहेत सोबत. चला साईराम.
साईराम.
ओम साईराम. आपण आलोय, जरा थोडस चहा प्यायला थांबलोय. बघूयात. अनिकेतचे पप्पा आहेत. साईराम. प्रणयचे पप्पा. चला साईराम साईराम. चला थोडीशी एक चहा भेट घेतली आहे. चहा भेट करून ठीक आहे, ठीक आहे साई का. चला चहा भेट करून आपण निघू लगेच. आपल्याला पुढे नाश्त्याच्या हॉटेलला जायचं. चला चला फायनली आपण नाश्त्याच्या हॉटेलला पोहोचलोय. बाबू काय नाश्त्याला?
शिरा.
शिरा आणि
शिरा कुठे? कांदे पोहे. शिरा दिसला मला. कुठे कुठे शिरलात तुम्ही?
अरे कसला कसला शिरा आहे, कसला शिरा आहे पण कसला शिरा?
कुठे शिरलात?
हा पायनॅपल आहे ना, पायनॅपल आहे ना का मँगो आहे?
मला कांदे पोहे दिसतात बाबा. नाही नाही, काजू किशमिश.
अरे पायनॅपल फ्लेवर मारलाय त्याला. तर चला बघू आपण नाश्त्याला काय ते. आणि आपले गँग इकडे बसलेच. साईराम. ओ साई. चला आहेत आहेत, दमलेत दमलेत साई दमलेत. बघू जरा नाश्ता बिस्ता करू, परत चालायचं. अजून जेवणाच्या हॉटेलला जाणं बाकी आहे. बघू आमची ही गाडी बाद झालेली आहे. साई काय गडबड?
गाडी बाद.
ओके, तू ओकेच असतोस दरवेळी. चला बघा आपला देऊ डीजे ऑपरेटर बघा, हा डीजे लिंब्या, डीजे लिंब्या तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये, तुम्ही दिसालच.
लिंब्या.
हो चल फायनली मग ओके. ओ हो
पण मी काय बोलतो,
चला बघू आपला पुढचा प्रवास कसा होतोय. नाश्ता वगैरे पण करून घेतो.
बोलू झाला किती पाहिजे?
निघायचं परत लगेच इथे 10-15 मिनिटात, त्याला तर जास्त थांबत नाही. देऊ इथं किती टाइम थांबणार?
पाऊण तास, एक तास पण बघा अजून आले नाहीत.
पाऊण तास. आले नाही. चला म्हणजे आम्हीच पुढं, म्हणजे फास्ट आलो. बाबू काय मग?
ओम साईराम, फक्त ओम साईराम.
सोनू तुझ्यावरती रंगलाय लपून छपून मला ये ग.
हॉल्ट कुठं आहे? चला चला या नाश्ता कर.
चला नाश्ता करू. तर चला भेटू आपण, कंटिन्यू Vlog मध्ये राहा.
रस्त्यात घ्या.
<laughs> बघा एक गुरु बाकी सगळे शिष्य कसे गुरु समोर बसतात. <laughs> लगेच गुरु आला जागेवर की लगेच सगळे हा, लगेच चेंज लगेच.
ड्रेसिंग चेंज आहे मग
हा.
या शाळेत कोण कोण बसलाय बाकी मगाशी बघितलात ना त्याच्या ब्लॉग मध्ये बघायलाच तुम्ही, ते किती लांब होते. तो आला तसा लगेच खेचला.
पुढच्या बुवा साईराम काय का थांबा, तुमचा ब्लॉग आहे हा बघा, दाखव का तुम्हाला?
मयूर <laughs> खा खा खा.
तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे बघा तुमचा, बनवला मी. बस काय बुवा, तुमच्यासाठी बनवलाय एकदम खतरनाक स्टार्टिंगच दिलं तुम्हाला, हिरोच बनवून टाकला डायरेक्ट मी.
तू पहिला खावा तुम्ही बुवा, मी बघतो.
आणि घर नाश्ता झाला नक्की?
फुल.
हा,
दुपारी जेवण नाही भेटलं तरी चालेल.
मग आता काय पाहिजे तुला?
आता काय नको.
किती प्लेट खाल्ल्यास?
3 प्लेट 3 प्लेट खाल्ला आज.
नाश्ता भेटले, डबल डबल घेतोय. 3 प्लेट.
हा भावा, फोटो काढू, जाम भूक लागली.
अरे हे सुट्टी रे.
चला बघू आपण, नाश्ता पण करून झाला आपला, आता निघू थोड्या वेळात.
झालं आता पुढे ब्लॉग मध्ये बनवणार, हायलाइट बनवणार
चालायचं अजून दुपारच्या ऑटोवर जायचं. दुपारच्या ऑटोवर गेल्यावर थोडा आराम आहे.
त्याच्यात काय येत नाही.
तर बघू पुढचा कसा होता प्रवास, तुम्ही पण कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. गाणेकर पण आहे आपल्या सोबत. चल भेटू आपण. साईराम, नाश्ता झाला?
फोटो काढ.
चला चला उभे राहा, चला.
या नाश्ता करायला या.
फोटोग्राफी चालू आहे आता. साई, सकाळपासून तुम्ही आम्हाला भेटलात नाही.
साई काय करणार साई, तुम्ही पाठी राहिलात, आता आम्हाला पुढे पाठवलात, आता काय?
तुमचा ज्यूस सेंटर पुढे येणार आहे परत.
हा ज्यूस सेंटर ते जात आपल्याला. काकांना तर ज्यूस मध्ये बघ काका बघ.
चला चला काका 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 कसले नुसते रेटवतायत काका.
काका घेऊ नको, काका आपल्या विरुद्ध.
तर चला भेटू आपण शूट करून.
काका आपला ग्रुपवर आहे का?
चला निघतो, इकडनं निघायचं पण आहे आपल्याला. चला फायनली आपल्याला पालखी घेऊन निघायचं आता. प्रणय पण आहे आपल्याला जोडीला. साईराम, ओम साईराम. विनायक सोबतीला तर चला. महाराज की जय.
ओम साईराम, चला रे.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
आता चालूची पण नाही वाटते, एवढा आराम झाला.
चल बाबू. राम
साईराम साईराम.
चला. आपण दुपारच्या हॉटेलला पोचलोय. देऊ सेवेकरी गँग आपली सगळी
एकदम ओके.
चला बघू आता स्पॉटवर जाऊन. चला ताई चला.
चला साई.
अरक्या आहेस ना ठीक?
I I.
बघू आता पुढे जाऊन कशी काय झोपण्या बिपण्याची व्यवस्था, थोडीसा आराम करायला एकाच तास कसं काय होतंय ते. यावेळी गेल्या वेळी मंदिर बांधलं नव्हतं, यावेळी मंदिराचं पूर्ण काम झालं.
हा, यावेळी मंदिर भरलाय, पूर्ण झालंय.
विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे. बघू आपण
वरती कोणतं मंदिर आहे? बाकी आम्हाला नव्हतं का तुम्हाला? मी आलेलो ना.
चालू आता काम.
काम म्हणजे चालू होतं.
हा साईराम काय साईराम झका शिकट. चला बघूयात. यावेळी पण अंगणातच पत्र ताडपत्र आहेत काय बघू आपण. ऊन एवढा घाण आहे काय सांगू तुम्हाला.
उजेडात उजेडात उजेडात.
फ्रेश वगैरे होतो.
आम्ही त्याला परत राहिले.
चला साईराम साईराम साईराम.
कुठे आहेत मयुर इकडे इकडे इकडे.
साई बाबा की. फायनली आपली निघालेली आता साईंची वाट चालू झालेली आहे. जय. चला साईराम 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 जय. चला
चले बुवा.
साईराम साईराम
हे वांग्या वांग्या
राम साईराम वांग्या.
वांग्या.
चला सुरुवात तर झालेली आहे आपली. बघू पुढं कसा होते प्रवास.
ओम साईराम.
तुम्ही पण राहा कंटिन्यू Vlog मध्ये. चला फायनली आता शॉर्टकटचा रस्ता संपलेला हायवे तर.
हे टेम्पो जाऊन तुझा
साईराम साईराम.
कोणाला
अरे येते कोण बघू.
कोण मारत होता? कोण नव्हता, कोण नव्हता सिटी मारत.
चला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. बघू आता हायवेला निघणार आहोत डायरेक्ट. आता या मोबाईल बिबाईल जास्त यूज करायला नाही वाटणार. शॉर्टकटचा रस्ता संपला आपला. पालखी पण हायवेला आले पोचले. बघू आता कसं होतं प्रवास तो पुढचा. हायवेचा प्रवास आहे त्यामुळे मोबाईल पण काय जास्त यूज करायला भेटणार. चला आपण पुढेच बघू तर शांत गाड्या नसतात. फायनली आता आपण आरतीच्या स्पॉटला पोचलोय.
तर माझे होतो आरती पण चालू आहे पुढे. दुर्वेश आणि कुणाल पण सोबत आहेत, चालत आहेत. बघू अजून संध्याकाळचा एक राऊंड आपला बाकी आहे, कसं होतं ते बघू. चला भेटू मग नंतर, आरती नंतर डायरेक्ट निघताना. कल्पेश दादा वगैरे पण आपल्या गाडीत पुढे पोहोचले. आरती चालू आहे मस्त, आपण बसलो जरा आरती मोबाईल ठेवतो आता.
अनंता तुला ते कसे रे स्तवावे, अनंता तुला ते कसे रे नमा, अनंता मुखाचा शेष गाता नमस्कार साष्टांग.
साईराम साईराम साईराम. चला बघू आता आरती वगैरे होईल, चहा वगैरे घेऊन मग निघू लगेच इथनं. बघू पुढे प्रवासात चालू राहू, अजून पुढे आरतीत बसू. दुर्वेश साईराम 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 बुवा साईराम साईराम.
साईराम बुवा.
चला चला फायनली आपला चहा पिऊन प्रवास चालू झालेला, आरती वगैरे झालेली आहे. आता रात्री परत नाचायचं आज. चला मान्याने आपल्या पालखी घेतले, निघालोय. साईराम साईराम.
बोलावून जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा.
निशाण उठले, पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. निशाण उठले, पालखी निघाली, साई भक्तांची धांदल झाली. ताते विराट रूप, साई भक्त खूप. ताते विराट रूप, साई भक्त खूप, साई नामाचा जयघोष झाला. रे आला रे आला रे आला, साई सेवक पालखीवाला. रे आला रे आला रे आला, साई सेवक पालखीवाला. रे आला रे आला रे आला, साई सेवक पालखीवाला. रे आला रे आला रे आला, साई सेवक पालखीवाला. रे आला रे आला रे आला, साई सेवक.
ए बजा
Happy birthday
to you. Finally वस्तीच्या स्पॉटवर बाबू पोचलो ना. पराग शेठ, साईराम. बघूयात, बघू आपण स्पॉटवर जाऊन आता झोपायला जागा पकडलीच असेल मान्य बिन्यानी. तर बघू, थोडा आराम करू, फ्रेश वगैरे होऊन नंतर कंटिन्यू करू आपण Vlog जरा. चला मग. तर चला, फायनली आरतीची वेळ झाली. अनिकेत भाई ढोलक वाजवते आपला. साईराम साईराम. बघू, चला आरतीला.
बंटी बन्याल निलेश.
ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हो आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. सातारी तत्वांचा दीप लावी आता, निर्गुणाची स्थिती कैसी आकारा आली, बाबा आकारा आली. सर्व भक्ती भरून उरली साई माऊली. हो आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा.
तत्वांचा दीप लागला रज तम सत्वाची गे माया प्रसवली बाबा माया प्रसवली मायेची पोटी कैसी माया उद्भवली आरती माझा सद्गुरुनाथा माझा साईनाथा. मनुवेदन माझा आरती राजा आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती साईनाथ रामा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारीले कैसे तुकुबाते अभंग उदित रक्षीरे सोडावे मंदिरे हो आरती तो सपने तुझला आरती घेऊन करी हो जय जय साईनाथ सोडावे मंदिरी हो. रंगशी तू मधुर पूर्णी मायतशी निज मुला हो. रंगशी तू मधुर पूर्णी मायतशी निज मुला हो. भोगिसी व्याधी तूच अरुणी निज सेवक दुःखाला हो. भोगिसी व्याधी तूच अरुणी निज सेवक दुःखाला हो. गाऊनी भक्त वरद हरी दर्शन देसी चाला देवे तुझला आरती घेऊन करी हो. जय जय साईनाथा सोडावे मंदिरी हो. स्वामी सुखे चला अवधूता बाबा करा साईनाथा. चिन्मय सुखधाम जाऊनी पौराणी वैराग्याचा चुंब घेऊन चौक धाडिला बाबा चौक धाडिला. तयावरी तू प्रेमाचा शिडकावा दिला. स्वामी सुखी चला अवधूता बाबा करा साईनाथा. चिन्मय सुखधाम जाऊनी पौराणी काय घड्या घातला सुंदर नवमीचा भक्ती बाबा नवी
श्री सच्चिदानंद सद्गुरु नाथ महाराज की जय. हरिओम गुरुदेव दत्त पार्वती पते हर महादेव.
गणपती बाप्पा बाप्पा की.
मोरया. गटरू बाबा good night, good night, good night. Sanket बाबा गुड नाईट, साईराम. तर चला साईराम, फायनली आपला आजचा दिवस संपलेला आहे. आरती वगैरे जेवण वगैरे झालं, आता झोपायच्या. पालखी पण झाकतायत समोर. चला सर्वांची झोपायची तयारी झालेली आहे, आपण पण झोपून जाऊ. भेटू आता तिसऱ्या दिवशीला. Vlog काय येतच राहतील थोडे पुढे.